नमस्कार. प्रतिवर्षीप्रमाणे तुळशी विवाह ऑनलाईन पद्धतीने कसा करावा हे आता मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम ज्या ठिकाणी तुळशीचा विवाह तुम्ही करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. ऊस वगैरे लावून घ्या. शक्य झालं तर कुंडी रंगवून घेतली तरी चालू शकते. कुंडीला स्वस्तिक वगैरे काढा साईडनं, फुलांच्या माळा अडकवा आणि ता तुळशीच्या समोर कृष्णाची छोटीशी एक मूर्ती घ्या. तामण अभिषेक करण्यासाठी घ्या. पंचामृत एक वाटी घ्या. पाण्याचा तांब्या, चमचा, आरतीचं ताट, फराळाचे पदार्थ, फुलं, पानाचा विडा, त्याचप्रमाणे चिंच आवळा, शक्य झालं तर फळे वगैरे घेतली तर चालू शकतात. तर सर्वप्रथम एका पाटावरती लाल किंवा हिरव्या रंगाचा पीस अंतरावा. त्या पिसावरती थोडे तांदूळ टाकून त्या तांदळावरती एक तांब्या ठेवावा. तांब्यामध्ये पाणी घालून त्यावरती खाऊची पाच पाने ठेवून एक नारळ त्याच्यावरती ठेवावा कलश म्हणून. आणि तांब्याच्या समोर पाच विडे मांडावेत. त्या विड्यावरती सुपारी, बदाम, हळकुंड, खारीक अशा प्रकारे मांडावेत. त्यानंतर पाच फळे साईडला ठेवावीत. गणपतीसाठी उजव्या हाताला थोडेसं तांदूळ ठेवून त्याच्यावर एक सुपारी ठेवावी. साईडला पाच फळे ठेवावीत. खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा तुकडा असेल तर तोही ठेवला तर चालू शकतो. तर आपण आता पूजेला प्रारंभ करत आहोत. जो कोण व्यक्ती पूजेला बसणार आहे त्यांनी सर्वप्रथम हातामध्ये डाव्या हातामध्ये चमचा घ्यायचा आहे. तीन वेळा पाणी जमिनीवरती सोडायचं आहे आणि चौथ्यांदा पाणी प्यायचं आहे. हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आता पाणी प्यायचं आहे. नंतर हात जोडून बसायचं आहे. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमो नमः, प्रद्युम्नाय नमो नमः, अधोक्षजाय नमो नमः, नारसिंहाय नमो नमः, जनार्दनाय नमो नमः, उपेंद्राय नमो नमः, हरये नमो नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. हातामध्ये थोडे पाणी घेऊन पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या चार दिशांना पाणी शिंपडावे. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामी विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरोम. नंतर आपल्या हातामध्ये अक्षदा घ्यायचे आहे. जिथं गणपती मांडलेला आहे, कृष्ण मांडलेला आहे, तिथं समोर बघून डोळे मिटून शांत बसायचं आहे. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. मातापितृभ्याय नमो नमः. सर्वेभ्यं देवेभ्यो नमो नमः. निर्विघ्नवस्तुः सुमुखचैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च निर्मितता संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरदेवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते. सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थ भगवान् मङ्गलायतमरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रमलं विद्याबलं दैवबलं लक्ष्मीपते तेङ्गृगस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुशस्तेषां पराजया येषामिन्दिवरशां हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादु सर्व कार्यार्थसिद्धये आभिसिप्तात् सिद्ध्यर्थं पूजतो या सुरासुरे. सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपते नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्ति भुवनेश्वरः देवादिशुन्त सिद्धी ब्रह्मेशान जनार्दनः. त्यानंतर त्यानंतर यजमानाने स्वतः हातामध्ये पाणी घ्यावे. पाणी घेतल्यानंतर डावा हात खाली लावायचा आहे. संकल्पासाठी पाणी घ्यायचं आहे. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय परार्थे श्री श्वेतवारकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवानशके श्रीशके एकोणीसशे शेहेचाळीसः क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने सौरहेमंत ऋतुः कार्तिकमासे शुक्लपक्षे द्वादशी तिथिः बुधवासरे रेवती दिवस नक्षत्रे मीनराशि श्रीचंद्रे श्रेषेषु ग्रहेषु यथायतं शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथो. यजमानाने म्हणायचं आहे, मम आत्मनः श्रुतिस्मृती वेदोक्त फलप्राप्त्यर्थम् अस्माक सहकुटुंब सहकुटुंबानां सहपरिवारां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य द्विपद चतुष्पद सहितानां मनेसिप्त सकलः मनोरथं सिद्ध्यर्थं प्रतिवर्षे तुलसी विवाह पूजनंच करिष्ये. चला, त्यानंतर पाणी जमिनीवर सोडून द्यायचं आहे. ज्या जमिनीवरती तुम्ही बसून पूजा करताय त्या जमिनीला हात लावून नमस्कार करायचा आहे. पृथ्वी ते मंत्रस्य मेरुपृष्ठ ऋषिः कुर्मो देवता सुतलं छन्दः आसने विनियोगः. ओम पृथ्वी त्वादुता त्वञ्चदारे मा देवी पवित्रं कुरु चासनम्. अपसर्पन्तु ये भूता भूमि संस्थिता गच्छन्तु शिवाज्ञया. अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतुष्यं सर्वेषां हृदय पूजा कर्मे समारंभे पृथ्वीदेवता प्रियंतामह. नंतर गणपतीची पूजा करायची आहे, म्हणजे त्या सुपारीवरती पाणी सोडायचं आहे दोन चमचे. ओम गणानां त्वां गणपतिमुपामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिसिद्धसाधनम. नंतर गणपतीला म्हणजे त्या सुपारीला हळद आणि कुंकू व्हायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमो नमः.
अक्षदा व्हायच्यात. अलंकारार्थी अक्षतान समर्पयामि. अष्टगंध असेल तर अष्टगंध लावायचा आहे. सिंदूरपन्म द्रव्यानि नमो नमः. कापसाचं वस्त्र घालायचं आहे. वस्त्रोपवस्त्रार्थ कार्पास वस्त्रं समर्पयामि. दुर्वा आणि लाल फुलं असेल तर ते व्हायचं आहे. कांडात कांड प्रोक्षंतस्य स दुर्वादुलदेवता प्रियंतामह. रक्तचंदनं सेवंतिका बुकुलचंपक पाटलाभजे पुन्हा गजाग्रसालः अग्रे सर्वदेवांना धूपोऽयं प्रतिगृह्यतामह. पुष्पं समर्पयामि. साखर असेल तर साखरेचा नैवेद्य दा दाखवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यार्थ गुडखाद्य नैवेद्यम नमो नमः. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नंतर जी पाच पानाचे पाच विडे तुम्ही मांडले आहेत त्या प्रत्येक विड्यावरती पाणी सोडून हळद कुंकू वाहून फुलं व्हायच्यात. तांबूलानि पुष्पाणींच विनियोगः पवित्रधारणंच हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं शुभ्रालङ्कारं संवादं सर्वदेवत्वा इदं मम पुष्पं समर्पयामि. हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं दुर्वलङ्कारं नमस्तुते सह पुष्पाणि समर्पयामि. तांबूलानि समर्पयामि. पुढं फळं मांडले त्या फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. फलेन फलितं सर्वलोकं सदाचरं नारिकेफलसहितं सर्वफलखाद्यनैवेद्यं नमो नमः. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नंतर जो कळस तुम्ही मांडलेला आहे त्या कलशाची पूजा करायची आहे, म्हणजेच त्या नारळावरती पाणी सोडायचं आहे. कलशमुखे कंठे रुद्र समाशता मुली स्थित्रे ब्रह्मामध्ये कुक्षुतु सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगेच्या सहिता सर्वे कलश समाशता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयांतु दे पूजा तुम शयकारका इयं मे गंगे चैव गोदावरी जलेस्मिन् सनं कुरु. हरिद्राचूर्ण संयुक्तम म्हणजेच हळद कुंकू त्या नारळाला व्हायचं आहे किंवा कळसाला व्हायचं आहे. हरिद्राचूर्ण संयुक्तम कुंकुमं कामदायकं महाकलशदेवता इदं मम वरुणाय नमः, वरुणाय इदं मम अक्षदा व्हायच्या. अलंकारार्थी अक्षतान समर्पयामि. रिद्धिसिद्धिदेवता प्रियंतामह. कापसाचं वस्त्र असेल तर त्या कळसाला घालायचं आहे. वस्त्रोपवस्त्रार्थ कार्पास वस्त्रम समर्पयामि. चला आता तामणामध्ये कृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. सुरुवातीला पाच चमचे पाणी घालायचं आहे, त्याच्यानंतर पाच चमचे पंचामृत घालायचं आहे. दूध असेल तर दूध घाला, त्यानंतर परत पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे मूर्ती. कृष्णाला अभिषेक चालू करा. हरि ओम. सहस्रशीर्षः पुरुषः सहस्रात्र सहपात्र सहभूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठदशांबुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृत्वशेषानो यदन्येनातिरोति एतावान् समहिमान्तो पुरुषः पादुस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादस्य उदत्य पुरुषः पादुस्यैवा बहुपुन्नः ततो विश्वक्रामक्षणानश्नेभिः तस्माद्वीराळजायातः वीराजति पुरुषः स जातो अत्यर्जत पश्चात् भूमिमतो पुरः व्यत्पुरुषनवीशा देवा यज्ञमतन्वतः वसन्तो अस्य सिदा जग्रीष्म इद्म शरद्वहि तय्यज्ञं बर्हिषि प्रोक्ष्णपुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यः ऋषवच्चये तस्मादज्ञ सरुतसमानि जज्ञरे छन्दांसि जज्ञरे तस्मात्तस्मजायान्तः अजावयेकिचोपजायातः तस्मात्तस्मजायान्तः एकिचोपजायातः गावोह जज्ञरे तस्मात्तस्मजायातः अजावयः व्यत्पुरुषन विदता व्यकल्पनं मुखं कमसि कौ बाहूपारा उच्यते अतो ब्रह्मणा मुखादिपासु बाहून् राजन्नं कृतः उरु तदस्य यदच पदभ्या शूद्र अयजायातः चंद्रमा मनसो जातो चक्षु सूर्या अयजायतः मुखान्द्रि अग्निश्य प्राणादायुर्जायातः नाभ्या आसिदन्त दन्तरिक्षतं शीर्णो शर्मवर्ततः पदभ्या भूमिदर्शा स्तोत्रा लोका लोका अकल्पनं सप्ता सप्त परिधनं श्रीसप्तसमिदं कृतः देवा तत्त्वदेवा न अबद्धपुरुषपशमं यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं तेह नाकमहिमान सचत यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवः. हरि ओम. अतो देवात्र विष्णुचक्रमे त्रेणायुनिर्गते पृथिव्या सप्तधर्माणि इदं विष्णुर्चक्रमे त्रेणायुनिर्समूहप्रासुरे त्रीणानि प्रविक्रचन विष्णुर्पदभ्यः अतो धर्माणि धारायणः विष्णो कर्मान्ति पश्यन्तं यस्य व्रतानि परपश्यः इंद्रस्य यज्जुसखः तद विष्णो परमं पदः सदा पश्यन्ति सूर्यः दिविदं चक्षुरात तदं तद विष्णुप्राच विपन्नसो जागृवास समतितेः विष्णुर्पयते परं पदामिः. ॐ देवस्त्वा सवितं प्रस्वेश्विता विष्णुर्बाहुभ्यां पृष्णो अस्तभ्याम् अग्रतेजसः सूर्यस्य वर्चस्य इन्द्रवेशादितं बलायं शीर्षे चित्रदेनानि भूर्भुवस्वाहा. अमृताभिषेकमस्तु अमृताभिषेकमस्तु शांतिरस्तु पुष्टिरस्तु. ओम शांती शांती शांती. यानंतर कृष्ण स्वच्छ धुवून घेऊन हळद कुंकू लावायचं आहे. गंध असेल तर गंध लावा. गंधद्वारां द्वादशा नित्यपुष्टा कृषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामि होय महेश्रियम. त्यानंतर कृष्णाला अक्षदा वाहून कृष्ण तुळशीच्या मध्यभागी ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर पांढरा असेल तर पांढरं फुल वाहा, पिवळं असेल तर पिवळं व्हायचं आहे. दोऱ्याचं वस्त्र असेल तर दोऱ्याचं वस्त्र म्हणजेच यज्ञोपवीतम घालायचं आहे, कापसाचं वस्त्र घालायचं आहे. अशा प्रकारे कृष्ण सजवून व्यवस्थित ठेवायचं आहे. आवळा, चिंच जे काय असेल फळं वगैरे ते संपूर्ण तुळशीच्या भोवती लावायचं आहे.
आणि नंतर सर्वांना अक्षदा हातामध्ये द्यायचे आहेत. तत्पूर्वी शंखाची पूजा करायची आहे. विष्णूला विष्णुपूजेमध्ये शंखपूजेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे शंखपूजा पहिला करून घ्या. शंख असेल तर शंख घ्या, नसेल तर हातामध्ये सुपारी ठेवली तरी त्या सुपारीला पाणी घातलं तरी चालू शकतं. ओम आगमनार्थं देवाना गमनार्थं रक्षासार कुर्वे तत्र देवताः. घंटाय नमः. घंटनादं समर्पयामि. घंटी वाजवायचे. ओम शंकादो चंद्रदेवत्य पृष्ठे प्रजापती अग्रे गंगा सरस्वती नमिति सर्वदेवशः पाचजन्याय नमस्तुते. त्रैलोक्यानि तीर्थानि वासुदेवस्य चाज्ञया विपरीत तस्मात्तं प्रपूजयाम्यहम्. ओम पाचजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम शंखदेवता इदं मम. शंखाला गंध हळद कुंकू लावला तरी चालू शकतो. फुल व्हायचं आहे. ज्यांना शंख वाजवायला जमत असेल त्यांनी शंख वाजवा. त्यानंतर सर्वांनी हातामध्ये मंगलाष्टका घेण्यासाठी अक्षता सर्वांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. अंतरपाटावर स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. दोन्हीकडे दोन मुलं उभे करून त्यावरती हातामध्ये नारळ ठेवून समोर नवरदेव म्हणून उभा करायचा आहे एकाला आणि दोन्हीकडे दोघांनी अंतरपाट धरायचं आहे. सर्वांनी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या. चला मंगलाष्टकाला सुरुवात होते. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो रांजनं संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयुमहेंद्रतनयां चर्मण्वती वेदिकां क्षिप्रा वेत्रवती महासुरनदीं ख्यात्याची या गंडकीं पूर्णा पूर्ण जल हे समुद्रसहितां कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवन्तु भो राम मामुद्धरं. शुभमंगल सावधान.
रूपवती अति धनवती मोठ्या घराणातली, लग्नाला ती सुरेख सजली, नवरी म्हणून उभी राहिली. श्रीमंत गरीब भेदभाव नाही, साऱ्यांचे सुस्वागतम. टाका मंगलाष्टका वधूवरा, कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेऊन यावा धरा. गृहयुक्ते मधुपरकर पूजन करा, अंतस्परार्थे धरा. दृष्टादृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी. वाजंत्री वाजवाई बहुगलान करणे, कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नं ताराबलं चंद्रबलं विद्याबलं देवबलं लक्ष्मीपते ते मृगस्मरामि. शुभमंगल सावधान. त्यानंतर सर्वांनी आरती करून घ्यायची. आरती करून झाल्यानंतर गणपतीची आरती म्हणली तरी चालेल, तुळशीची आरती असेल तर तुळशीची आरती म्हणा आणि प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. नमस्कार. नमस्कार.